नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये मोत्याला कासारा लावला, हिरव्या लावायचा, बैलगाडी झोपून जायचं. 10 वाजले तर चल लावतो हिऱ्याला कासरा. बैल पाणी पाजले, बांधून वाडं टाकलं या हिऱ्या इकडे, मोत्या पलीकडे बांधलाय. लांब लांब बांधले, टक्कर खेळते तर टक्कर खेळते, लांब लांब बांधले तर जायचं ज्वारीमध्ये पैपती हातरून घ्यायचे. 10:45 वाजले तर 12 वाजता मोटर चालू करायची, 4 वाजता पाणी निघत आहे. पुन्हा गुळ्याचे ते पोते भरायचे तर 4-5 पैप आणले होते ज्वारीतले, ते वर नेऊन टाकायचे. टाकतो पैप ते नेऊन. बैलाले वाडं टाकले, आता पाणी पेलेत, हिऱ्या पाणी प्यालाय, मोत्या नाही प्याला. पुन्हा 1 वाजता पाणी पाजायचे. सकाळ सकाळ मोत्या पाणी पित नाही. ज्वार झाली की गव्हाला पाणी द्यायचं. गहू पण ओंबेत आलाय, ओंब्याच्या पुढे गेलाय. ज्वारी झाली की गव्हाला पाणी सोडायचं. पुन्हा इथले अर्धा एकर ज्वारी आहे, त्याला गहू झाला की त्याला सोडायचं ज्वारीला. त्या काल कांदे ते लसूण भिजवून घेतला, ऊस राहिला तेवढा भिजवायचा. ज्वारी ती झाली की ऊस घ्यायचा भिजून. झाले ज्वारीमध्ये पैप हातरायचे. आता गव्हापाशी आलोय, गव्हावर तांबुरा ती पडलाय, मव्यानं पण गच्च भरलाय गहू, काळा मवा आहे. गहू फवारून घ्यायचा आता. गच्च भरलंय मव्यानं पण, तांबुरा पण जास्त आहे. लालवट पानं झाले समजे मिळून समजा गहू गच भरलाय, फवारून घ्यावं लागते. ते तांबूर समजा ही झालाय गहू, डुकरांना पण आडवा पडलेला आहे. गच भरलंय मव्यानं समजा. काळा मावा आहे. ज्वारी पण, ज्वारीवर पण आहे चिकटान मावा लय पडला ज्वारीवर पण. उद्या फवारून घ्यायचा गहू. तांबुरा पण पडलाय.
मोटर करायची चालू. 12 वाजलेत. गव्हावर पण तांबूर आणि मवा जास्त झालाय. उद्या गहू फवारून घ्यायचा. हिऱ्या भ्यायला लागलाय. हिऱ्या कशाला पण भेतय, कुत्रं पण आलं तरी भेतय. करतो मोटर जाऊन चालू. 12 वाजलेत आता. 4 वाजता तर पाणी चलतं या. पुन्हा जाऊन बघायचे एकदा 3 वाजता. हिऱ्याला आणि मोत्याला वाड टाकलेलं आहे. 1 वाजले की पाणी पाजायचे बैल. करतो मोटर चालू. बोरचं पाणी विहिरीमध्ये सोललेलं आहे. 8 वाजता लाईट आलेली, 4 वाजता जाते लाईट. करतो जाऊन चालू.